नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कारणामुळे मनुष्याच्या जीवनात दरिद्रता येते, ते असे कोणते पाप आहे जे केल्यानंतर देवी लक्ष्मी मनुष्याच्या घराचा त्यागून निघून जाते, आणि तो कोणता पुण्य आहे जो केल्याने देवी लक्ष्मी त्या घरात वास करते. तर चला मित्रांनो, या कथेमधून जाणून घेऊया. एका वेळेची गोष्ट आहे. एके दिवशी गरुड देव भगवान श्रीकृष्णांकडे जातात आणि म्हणतात, हे प्रभू, माझे तुम्हाला सादर प्रणाम. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, आज कोणत्या कारणामुळे तुम्ही गोलोकला आलात? त्यानंतर गरुड म्हणतात, हे प्रभू, मी आज तुमच्याकडे तीन प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आलो आहे. जर तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे दिलीत तर माझ्या मनाची व्याकुळता शांत होईल. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, तुम्ही निर्धास्त होऊन विचारा. तुम्ही जेही प्रश्न विचाराल मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईन. त्यानंतर गरुड देव म्हणतात, हे प्रभू, तुम्ही मला सांगा कोणत्या कारणामुळे मनुष्याच्या जीवनात दरिद्रता येते? कोणते पाप आहे जे केल्याने देवी लक्ष्मी मनुष्याच्या घराचा त्याग करून निघून जाते, आणि ते कोणते पुण्य आहे जे केल्याने देवी लक्ष्मी घरात निवास करते? त्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, आज तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणाच्या उद्देशाने अत्यंत महत्त्वाची गोष्ट विचारली आहे. मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे एका कथेमधून देईन. मी सांगत असलेल्या या कथेला तुम्ही लक्षपूर्वक अवश्य ऐका. त्यानंतर गरुड म्हणतात, हे प्रभू, कृपया तुम्ही मला कथा सांगा. तुमच्या मुखातून ही कथा ऐकणे माझे सौभाग्य आहे. मी ही कथा पूर्ण ऐकेन आणि तिचा प्रचार तिन्ही लोकांमध्ये करीन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, जो मनुष्य सत्याचा साथ देतो ईश्वर त्याचा साथ कधीच सोडत नाही. आज मी तुम्हाला महाराज प्रतापसिंह यांची कथा सांगतो, ज्यांनी देवी लक्ष्मीचा त्याग करून दरिद्रता स्वीकारली होती. त्रेता युगातील गोष्ट आहे. भारतवर्षामध्ये सत्यवादी धर्मात्मा राजा प्रतापसिंह राज्य करत होते. त्यांचे राज्य कुंतल प्रदेशावर होते. त्यांच्या राज्यातील प्रजा त्यांच्यावर अत्यंत संतुष्ट होती. महाराज प्रतापसिंह मोठे दानशूर आणि वचनाचे पालन करणारे होते. ते सदैव त्यांच्या प्रजेच्या हिताचाच विचार करत असत. महाराज प्रतापसिंह इतके दयाळू होते की त्यांच्या महानतेचा परिचय यावरून होतो की जेव्हा त्यांच्या नगरात कोणीही साधारण मनुष्य बाजारात विक्रीसाठी धान्य, वस्त्र इत्यादी कोणतीही वस्तू आणत असे आणि जर ती वस्तू संध्याकाळपर्यंत विकली जात नसे तर राजा ती वस्तू स्वतः खरेदी करीत असत.
जेणेकरून त्यांच्या राज्यातून कोणीही रिकाम्या हाताने आणि निराश जाऊ नये. प्रजेच्या हितासाठी राजाने सत्याची प्रतिज्ञा केली होती. संध्याकाळ होताच राजाचे सेवक शहरात भ्रमण करत आणि जेव्हा ते कोणाला कोणतीही वस्तू किंवा द्रव्य घेऊन बसलेले पाहत, ज्याला कोणी विकत घेतलेले नसेल, तेव्हा महाराजांचे सेवक त्या व्यक्तीकडून त्या वस्तूंची किंमत विचारत आणि त्यांच्या इच्छेनुसार आणि गरजेनुसार त्या वस्तूची किंमत देऊन त्या वस्तू खरेदी करत असत. अशा प्रकारे महाराजांच्या अशा दयाळू स्वभावामुळे अनेक लोक आनंदित होऊन त्यांच्या महानतेची चर्चा करू लागले होते. महाराज प्रतापसिंह यांची कीर्ती तिन्ही लोकांमध्ये होऊ लागली. देवताही त्यांच्या प्रशंसेसाठी पुढे येऊ लागले. जेव्हा हे धर्मराजाला समजले, तेव्हा एक दिवस धर्मराजांनी महाराज प्रतापसिंह यांची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. मग एक दिवस धर्मराज ब्राह्मणाच्या वेशात महाराज प्रतापसिंह यांच्या नगरीत प्रकट झाले. त्यांनी त्यांच्या सोबत तुटलेले फुटलेले सामान, खरकट आणि कचरा एक पेटीत भरून घेतला. म्हणजे त्यांनी दरिद्रता पेटीत भरली आणि त्या पेटीसह ते सत्यवादी महाराज प्रतापसिंह यांच्या नगरीत त्यांची परीक्षा घेण्यासाठी पोहोचले. धर्मराज त्या नगराच्या बाजारात त्या दरिद्रतेच्या पेटीच्या विक्रीसाठी बसले. पण कोणतीही व्यक्ती तो कचरा का खरेदी करणार? ब्राह्मणरूपी धर्मराज संपूर्ण दिवस तिथे बसले, पण कोणीही त्यांचा कचरा खरेदी केला नाही. जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा राजाचे सेवक नेहमीप्रमाणे बाजारात फिरायला आले. ज्याच्याकडेही विक्रीसाठी माल शिल्लक होता त्याला योग्य धन देऊन विकत घेत होते, जेणेकरून कोणीही रिकाम्या हाताने घराकडे जाऊ नये. मग त्या सेवकांनी पाहिले की एक ब्राह्मण त्याच्या पेटीसह बसलेला आहे. राजाचे सेवक त्या ब्राह्मण महाशयाकडे जाऊन विचारतात, हे ब्राह्मण महाराज, आपण या नगरात नवीन दिसत आहात. तुमचा सामान कोणीही विकत घेतला नाही का? आपण आपल्या या पेटीत काय आणले आहे? महाराजाच्या आदेशाने आम्ही तुमचे हे सामान विकत घेण्यासाठी आलो आहोत. कृपया सांगा, तुमच्या या पेटीत काय आहे आणि याचे मूल्य किती आहे? त्यानंतर त्या ब्राह्मणाने सांगितले, हे सैनिकांनो, मी या पेटीत दरिद्रता आणली आहे, म्हणजे कचरा खरकट भरून आणला आहे आणि याचे मूल्य एक हजार सोन्याच्या मोहरा आहे. त्या ब्राह्मणाचं असं विचित्र बोलणे ऐकून सर्व सैनिक हसू लागले आणि मग त्यांनी त्या ब्राह्मणाला सांगितले, हे ब्राह्मण, तुमच्या पेटीत कचरा भरला आहे, हे कोण घेईल? याचे मूल्य एक रुपयाही नाही. मग त्या ब्राह्मणाने सांगितले, हे सैनिकांनो, जर हे कोणी घेतले नाही तर मी हे पुन्हा माझ्या घरी घेऊन जाईन. मी तर ऐकले आहे की तुमचे महाराज येथून कोणत्याही व्यापाऱ्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देत नाहीत, त्याचा सारा द्रव्य खरेदी करतात. असं वाटतं मी तुमच्या महाराजांबद्दल खोटं ऐकलं आहे.
त्या ब्राह्मणाच्या अशा बोलण्यावर राजाचे सेवक म्हणतात, हे ब्राह्मण, तुम्ही बरोबर ऐकले आहे. आमचे महाराज कोणत्याही व्यापाऱ्याला रिकाम्या हाताने घरी पाठवत नाहीत. त्यांचा सारा माल खरेदी करतात. म्हणून तुम्ही थोडा वेळ थांबा, आम्ही आत्ताच महाराजांकडे जाऊन येतो. मग त्यांच्यातील एक सेवक महाराज प्रतापसिंग यांच्याकडे जातो आणि त्यांना सांगतो, महाराज, आज आपल्या नगराच्या बाजारात एक ब्राह्मण आला आहे. तो खूपच विचित्र आहे. त्याने त्याच्या पेटीत कचरा भरून आणला आहे आणि त्याचे मूल्य तो एक हजार सोन्याच्या मोहरा सांगत आहे. सैनिकाचे बोलणे ऐकून महाराज म्हणाले, सैनिकांनो, तुम्ही जाऊन त्याच्या सामानाचे मूल्य कमीत कमीत त्याला देऊन त्याचे सामान विकत आणा. त्याला त्याच्या सामानासह परत जाऊ देऊ नका, अन्यथा माझे वचन खोटे ठरेल. मग राजाचे सैनिक त्या ब्राह्मणाकडे जातात आणि म्हणतात, हे ब्राह्मण, आम्ही तुम्हाला या पेटीचे मूल्य दोनशे सोन्याच्या मोहरा देतो. तुम्ही या मोहरा घ्या आणि आनंदाने तुमचा घरी जा. परंतु तो ब्राह्मण म्हणाला, सैनिकांनो, मी एक हजार स्वर्ण मोहरांच्या कमी एक रुपया घेणार नाही. तुम्ही माझे सामान विकत घेऊ इच्छित असाल तर घ्या, अन्यथा मी माझे सामान घेऊन परत जातो. राजाचे सैनिक म्हणाले, हे ब्राह्मण, ठीक आहे, आता आम्ही तुम्हाला या पेटीच्या बदल्यात पाचशे मोहरा देतो. इतके मूल्य तुमच्यासाठी योग्य असेल. पण तरीही तो ब्राह्मण मान्य झाला नाही आणि एक हजार स्वर्ण मोहरांवरच ठाम राहिला. तो म्हणाला, माझे सामान घ्यायचे असेल तर घ्या, अन्यथा मी जातो. तेव्हा पुन्हा ते सैनिक राजाकडे परत आले आणि राजाला सांगितले, महाराज, त्या ब्राह्मणाला आम्ही पाचशे मोहरा देण्याचा प्रयत्न केला, पण तो अजूनही मान्य नाही. त्याच्या पेटीत कचरा आणि दरिद्रता भरलेली आहे, पण तो तरीही एक हजार मोहराच मागतो आहे. महाराज, तुम्ही त्याचा कचरा एक हजार मोहरांमध्ये नाही विकत घेतला पाहिजे. महाराज प्रतापसिंह म्हणतात, सैनिकांनो, ही माझ्या सत्याची प्रतिज्ञा आहे. मी कोणालाही माझ्या राज्यातून रिकाम्या हाताने जाऊ देऊ शकत नाही. मी माझ्या सत्याचा त्याग कधीच करणार नाही. म्हणून तुम्ही जाऊन त्या ब्राह्मणाने सांगितलेल्या किमतीत त्याचे सामान विकत आणा. यात संकोच करू नका. मग ते सैनिक ब्राह्मणाकडे परत आले. त्यांनी त्या ब्राह्मणाला एक हजार सोन्याच्या मोहरा दिल्या आणि त्याची दरिद्रतेने भरलेली पेटी घेतली. ब्राह्मण मोहरा घेऊन गेला आणि मग सैनिक त्या दरिद्रतेने भरलेल्या पेटीसह राजमहलात परत आले. मग महाराजांनी त्या पेटीला राजमहलाच्या आत ठेवलं. रात्री जेव्हा झोपायची वेळ झाली तेव्हा महाराजांच्या राजमहलाच्या दारातून एक अत्यंत सुंदर स्त्री बाहेर आली. त्या स्त्रीचे चार हात होते, हातांमध्ये कमळाचे पुष्प होते. त्या सुंदर स्त्रीने नाना प्रकारचे आभूषण धारण केले होते. महाराज महलाबाहेर बसले होते. जेव्हा महाराजांनी त्या अत्यंत सुंदर स्त्रीला पाहिले तेव्हा महाराज आश्चर्यात पडले आणि त्यांनी त्या स्त्रीला विचारले, हे देवी, तुम्ही कोण आहात? या रात्रीच्या वेळी तुम्ही इथे काय करत आहात? तुम्ही कुठून येत आहात आणि कुठे जात आहात? महाराजांची अशी गोष्ट ऐकून ती स्त्री बोलली, हे राजन, मी तुमच्या राज्याची लक्ष्मी आहे. तुम्ही सत्यवादी धर्मात्मा आहात, म्हणून मी तुमच्या राजमहलात निवास करत होते. पण आज तुमच्या राजमहलात दरिद्रता आली आहे आणि जिथे दरिद्रता असते त्या ठिकाणी लक्ष्मी निवास करत नाही. आज तुमच्या महलात पेटी भरून दरिद्रता आली आहे, म्हणून आता मी इथून जात आहे. तेव्हा महाराज प्रतापसिंह हात जोडून प्रणाम करून देवी लक्ष्मीला म्हणतात, हे महालक्ष्मी, जशी तुमची इच्छा. मी माझ्या वचन आणि प्रतिज्ञेत बांधलेला आहे. मी माझे वचन तोडू शकत नाही, म्हणून मी त्या दरिद्रतेने भरलेल्या पेटीला घेण्यास नकार देऊ शकत नव्हतो. कृपया मला क्षमा करा. तेव्हा देवी लक्ष्मी महाराजांच्या राजमहलाचा त्याग करून तिथून निघून जाते. थोड्या वेळाने राजा एका अत्यंत सुंदर युवा पुरुषाला राजमहलाच्या दरवाजातून बाहेर येताना पाहतो. तेव्हा महाराज त्याला विचारतात, हे देव, तुम्ही कोण आहात? इथे कसे आला आणि तुम्ही कुठे जात आहात? त्या सुंदर पुरुषाने म्हटले, हे राजन, माझे नाव दान आहे. तुम्ही सत्यवादी धर्मात्मा आहात, सदैव धर्माचे पालन करता. याच कारणामुळे मी तुमच्या राजमहलात निवास करत होतो. परंतु आता देवी लक्ष्मी तुमच्या राजमहलाला सोडून गेल्या आहेत. लक्ष्मीशिवाय तुम्ही दान कुठून कराल? म्हणून मी सुद्धा तुम्हाला सोडून जात आहे. तेव्हा महाराज प्रतापसिंह म्हणाले, हे देव, ठीक आहे, जे तुम्हाला ठीक वाटेल. तुम्हीही जाऊ शकता, पण मी माझे वचन भंग करू शकत नाही. नंतर तो दानही महाराजांना सोडून जातो. त्यानंतर एक अन्य सुंदर पुरुष राजमहलातून बाहेर पडताना दिसतो. तेव्हा महाराजांनी त्याला विचारले, हे देव, तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? तेव्हा त्या पुरुषाने सांगितले, हे राजन, मी यज्ञ आहे. तुम्ही सत्यवादी धर्मात्मा आहात, तुम्ही सदैव दानधर्म करता. याच कारणामुळे मी तुमच्या राज्यात निवास करत होतो. परंतु आता लक्ष्मी आणि दान तुमच्या घराला सोडून गेले आहेत, म्हणून मी सुद्धा जात आहे. कारण लक्ष्मीशिवाय यज्ञ केला जाऊ शकत नाही आणि दानाशिवाय यज्ञ पूर्ण होत नाही, म्हणून मी तुमचा त्याग करून जात आहे. महाराज प्रतापसिंह म्हणाले, हे देव, ठीक आहे, जसे तुम्हाला आवडेल. तुम्हीही जाऊ शकता, पण मी माझ्या वचनाचा त्याग करणार नाही. नंतर यज्ञही राजमहलाला सोडून जातो. काही वेळाने एक अत्यंत सुंदर पुरुष राजमहलातून जाताना दिसतो. त्यावर राजा त्याला विचारतो, महाशय, तुम्ही कोण आहात आणि राजमहल सोडून का जात आहात?
तेव्हा त्या पुरुषाने सांगितले, हे राजन, मी यश आहे. तुमच्या पुण्यामुळे मी तुमच्या घरात निवास करत होतो, परंतु आता तुमच्या येथून लक्ष्मी, दान, यज्ञ इत्यादी सर्व गेले आहेत, त्यामुळे त्यांच्याशिवाय तुम्हाला यश प्राप्त होऊ शकत नाही. याच कारणामुळे मीही इथून जात आहे. तेव्हा राजा त्याला नमस्कार करतो आणि आदरपूर्वक जाण्याची परवानगी देतो. त्यानंतर एक अत्यंत सुंदर स्त्री राजमहलातून बाहेर पडते, जी सुंदर वस्त्र परिधान केलेली होती. तिला पाहून राजा विचारतो, हे देवी, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही कोणत्या कारणामुळे माझ्या राजमहलाचा त्याग करत आहात? तेव्हा ती स्त्री बोलते, राजन, मी कीर्ती आहे. लक्ष्मी, दान, यज्ञ आणि यश यांनीही तुमची साथ सोडली आहे, त्यामुळे त्यांच्याशिवाय मी तुमच्या राजमहलात थांबू शकत नाही, म्हणून मीही जात आहे. तेव्हा राजा तिला जाण्याची परवानगी देतो. नंतर शेवटी एक अत्यंत सुंदर पुरुष राजमहलातून बाहेर पडतो. त्याला पाहून राजा विचारतो, हे देव, तुम्ही कोण आहात आणि तुम्हीही आमच्या राजमहलाला सोडून का जात आहात? तेव्हा त्या पुरुषाने सांगितले, हे राजन, मी सत्य आहे. तुम्ही एक सत्यवादी धर्मात्मा राजा आहात, यामुळे मी तुमच्या येथे निवास करत होतो, परंतु आता तुमच्या येथून लक्ष्मी, दान, यज्ञ, यश, कीर्ती इत्यादी सर्व गेले आहेत, त्यामुळे मीही इथून जात आहे. तेव्हा महाराज प्रतापसिंह म्हणाले, हे सत्य, तुम्हीही माझा त्याग करत आहात, पण मी तुम्हाला कधीच सोडले नाही. तुमच्या त्याग न करण्याच्या कारणानेच सर्व मला सोडून जात आहेत, त्यामुळे तुम्ही मला सोडून कसे जाऊ शकता? मी माझ्या सत्यवचनाचे पालन करण्यासाठीच दरिद्रतेला माझ्या घरात ठेवले होते. मी जगाच्या कल्याणासाठी हे वचन दिले होते की माझ्या राज्यातून कोणीही रिकाम्या हातांनी जाणार नाही. जो कोणी माझ्या राज्यात काही वस्तू विकायला येईल, जर त्याची वस्तू कोणी खरेदी केली नाही तर मीच ती खरेदी करेन. याच कारणामुळे मी माझ्या सत्यवचनाचे पालन करण्यासाठी त्या ब्राह्मणाला एक हजार सोन्याच्या मोहरा देऊन त्याच्याकडून दरिद्रता खरेदी केली होती. त्याच दरिद्रतेच्या पेटीतल्या कारणामुळे देवी लक्ष्मीने येऊन मला सांगितले की त्या त्या ठिकाणी निवास करत नाहीत ज्या ठिकाणी दरिद्रता असते. आणि देवी लक्ष्मी गेल्यावर यज्ञ, दान, यश, कीर्ती सर्व मला सोडून गेले आहेत. माझ्या सत्यवचनाचे पालन करण्यासाठीच मी त्यांना जाण्याची परवानगी दिली आणि आता तुम्हीही मला सोडून जात आहात. महाराज प्रतापसिंह यांच्या बोलण्यावर सत्य म्हणाले, हे राजन, तुम्ही जर माझ्यासाठीच या सर्वांचा त्याग केला असेल तर ठीक आहे. मी तुमच्या राजमहलाला सोडणार नाही. तुम्ही खरोखरच मोठे पुण्यात्मा आणि सत्यवादी आहात, त्यामुळे आता मी तुमच्या राजमहलातच निवास करेन. आणि सत्य पुन्हा राजमहलात परतला.
त्याच्या थोड्याच वेळानंतर एक सुंदर स्त्री परत आली. तिला पाहून राजा विचारतो, हे देवी, तुम्ही कीर्ती आहात. तुम्ही मला सोडून गेलात, मग पुन्हा का परत आलात? तेव्हा कीर्ती म्हणाली, हे राजन, मला क्षमा करा. मी लक्ष्मी, यज्ञ, दान, यश यांच्याशिवाय राहू शकते, पण सत्याच्या शिवाय नाही. म्हणून जिथे सत्य राहील मीही तिथेच राहीन. नंतर राजा कीर्तीचे स्वागत करतो आणि ती राजमहलात जाते. त्यानंतर यश तिथे परत आला. राजा त्याला विचारतो, महाशय, तुम्ही तर यश आहात, तुम्ही मला सोडून गेला होता, मग पुन्हा परत का आलात? तेव्हा त्या पुरुषाने सांगितले, हे राजन, कोणताही राजा कितीही मोठा धनवान असो, दानशील असो, पण सत्याच्या शिवाय त्याला यश मिळू शकत नाही. याच कारणामुळे जिथे सत्य विराजमान आहे मीही तिथे राहतो. सत्याशिवाय मी राहू शकत नाही. असे म्हणून यशाने पुन्हा राजमहलात प्रवेश केला. त्याच्या काही क्षणांनंतर यज्ञही परत आला. राजा त्याला विचारतो, महाशय, तुम्ही परत का आलात? तेव्हा यज्ञ म्हणाला, हे राजन, कितीही लक्ष्मीपती आणि दानशील असला तरी सत्याशिवाय यज्ञ शोभा देत नाही. तुमच्यात सत्य विराजमान आहे, म्हणून मीही तुमच्या जवळ राहीन. असे म्हणून यज्ञही राजमहलात परत आला. त्याच्या काही क्षणांनंतर दानही परत आला. राजा त्याला विचारतो, महाशय, तुम्हीही मला सोडून गेला होता, तर पुन्हा कशामुळे परत आलात? तेव्हा त्या पुरुषाने सांगितले, हे राजन, मी दान आहे. काही काळापूर्वी मी तुम्हाला सोडून गेलो होतो, पण तुमच्यात सत्य विराजमान आहे आणि जिथे सत्य राहते मीही तिथे राहतो. कोणतीही व्यक्ती कितीही धनवान असली तरी सत्याशिवाय ती दान करू शकत नाही. दानाचे महत्त्व सत्यानेच असते, म्हणून मीही परत आलो. राजा म्हणाला, ठीक आहे, तुमचंही स्वागत आहे. आणि मग दानही राजमहलात गेला आणि मग त्यानंतर साक्षात देवी लक्ष्मी परत आली. राजा विचारतो, हे माता लक्ष्मी, तुम्ही परत का आलात? तुम्ही तर मला सोडून गेला होतात. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाली, हे राजन, ही तुमच्या सत्याची परीक्षा होती. तुमच्या येथे यश, दान, यज्ञ आणि सत्य सर्व राहतात आणि लक्ष्मीच्या शिवाय सर्व अपयशी होतील. म्हणून मी तुमच्या सत्यधर्माचे संरक्षण करण्यासाठी परत आले आहे. तेव्हा राजा म्हणाला, हे माता लक्ष्मी, माझ्या येथे तर दरिद्रतेने भरलेली पेटी आहे. जिथे दरिद्रता असते तिथे तुम्ही कशा राहू शकता? तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाल्या, हे राजन, माझ्या कृपेने ती दरिद्रतेने भरलेली पेटीही सोने आणि रत्नांनी भरलेली होईल. असे सांगून माता लक्ष्मी राजमहलात प्रवेश करते. माता लक्ष्मीच्या प्रवेश करताच त्या पेटीमध्ये भरलेला कचरा रत्न आणि सुवर्णाच्या आभूषणांमध्ये बदलला. काही वेळानंतर स्वयं धर्मराज ब्राह्मणाच्या रूपात राजमहलात आले.
त्यावेळी राजा त्यांना विचारतो, हे ब्राह्मण, तुम्ही कोण आहात? तुम्ही तर मला सोडले नव्हते, मग तुम्ही इथे कसे आलात? तेव्हा त्या ब्राह्मणाने सांगितले, हे राजन, मी साक्षात धर्म आहे. मी ब्राह्मणाचे रूप धारण करून आले होतो आणि मीच तुम्हाला एक हजार सोन्याच्या मोहरांच्या बदल्यात दरिद्रता दिली होती, पण तुम्ही तुमच्या सत्याच्या बळाने मला जिंकले आहे. म्हणून आता मी तुम्हाला वरदान देण्यासाठी आलो आहे. सांगा, मी तुम्हाला कोणते वरदान देऊ? असे सांगून धर्मराजाने त्यांचे मूल स्वरूप धारण केले. त्यावेळी राजा प्रतापसिंह म्हणाला, हे धर्मराज, तुमच्या दर्शनामुळे मी धन्य झालो. कृपया तुम्ही तुमची कृपा सदैव माझ्यावर ठेवा, मला आणखी काही नको. नंतर धर्मराजाने राजाला आशीर्वाद दिला आणि ते त्या ठिकाणाहून अदृश्य झाले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड देव, या प्रकारे आपल्या सत्य धर्मामुळे महाराजांनी सर्वांवर विजय मिळवला होता. म्हणून मनुष्याने कधीही सत्याचे अवहेलना करू नये, नेहमी सत्याचे पालन करावे. जो सत्याच्या मार्गावर चालतो त्याच्याजवळ लक्ष्मी, दान, यज्ञ, यश, कीर्ती सदैव राहतात. तर मित्रांनो, या प्रकारे भगवान श्रीकृष्णाने गरुड देवांना अत्यंत महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आजची माहिती नक्कीच आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.